भाग आहे, त्याच्यामुळे आणखीन आक्रमक. तर ते कविता म्हणताना अशा पद्धतीनं म्हणतात की त्यांचं टोटलच लागत नाही. इकडे विदर्भातलं कोण आहे? आहे का कोणी विदर्भातलं? नाही. विदर्भातलं असलं तरी ओळखू शकत नाही असं आहे त्यांचं. तर ती कविता असं म्हणतात, उदाहरणार्थ, हा दोन ओळी म्हणतो फक्त. आरा कसा सोम तरंग नाही तलावात. काय कळलं का तुम्हाला? काय मला पण नाही कळलं काय, पण इतक्या जोरात त्यांचं जर आरा कसा सोम तरंग नाही तलावात, एक काहीतरी शब्द कळला असेल तलावात. अगोदरच होतं सारं कसं सामसूम तरंग नाही तलावात. किती गोड शब्द आहेत ना, पण काय कळतच नाही त्यांचा. काय मातीत मातीत टिपण चायते, असं वरच्या टिपेला बोललं म्हणजे कविता, असं काहीतरी त्यांचं असावं. त्याच्यामुळे ते काय मातीत मातीत तिपन चायते, तिपन चायते मी पण चायते, एवढ्या जोरात त्यांचं सगळं चालू असतं. पण सगळ्यात गंमत येते आमचे.